मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
आमदार किसन कथोरे यांच्या वाढदिवसानिमित्त मुरबाडमध्ये 1000 फळझाडांचे शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले. मुरबाड विधानसभेचे लोकप्रिय आमदार किसन कथोरे यांच्या वाढदिवसानिमित्त मुरबाड तालुका भाजपचे कोषाध्यक्ष व म्हसा विभागातील युवा नेते बाळाशेठ घरत आणि त्यांच्या पत्नी कान्होळ बोरिवली ग्रामपंचायतीच्या सरपंच रेश्माताई घरत यांनी एक अनोखा उपक्रम राबवला आहे. बोरिवली गावात आयोजित या कार्यक्रमात शेतकऱ्यांना तब्बल 1000 विविध फळझाडांचे वाटप करण्यात आले. पर्यावरण संवर्धनासोबतच शेतकऱ्यांच्या उत्पन्नवाढीला हातभार लावणारा हा उपक्रम ठरलाय. या प्रसंगी आमदार किसन कथोरे यांनी बाळाशेठ घरत यांच्या घरच्या गणरायाचे मनोभावे दर्शन घेतले आणि गावकऱ्यांशी विविध विषयांवरती संवाद साधला. विकास कामांवर चर्चा करताना त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांनाही प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद अध्यक्ष उल्हासभाऊ बांगर, मुरबाड बाजार समितीचे संचालक सुरेश बांगर, RPIचे अध्यक्ष दिनेश उघडे, भाजप विद्यार्थी आघाडीचे प्रदीप चौधरी यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
तसा इथे पण शॉर्टकट होता, हायवेला निघाला असताना मोगर दोन गावठाणला, नाही, तोंडली दोनला, तोंडली दोनला, बरोबर आहे.
पण नाही, तो सासना कुठे जोडला जातोय?
सासना कातरवाडी आहे ना, नाव्याला जोडलं जातो.
नाव्याला, रावगावरून नावे.
नावे.
नाही, मग बोरिवली वरून परत म्हसा रोडला यायला जोडलं जाईल का?
ओके.
मुरबाड विधानसभेचे लोकप्रिय तसेच सर्वांचे लाडके आमदार किसन कथोरे साहेब यांच्या 19 सप्टेंबरच्या वाढदिवसानिमित्त लोकांना वटवृक्ष वाटप करण्यासाठी, त्याच्यातून झाडे वाचवा, झाडे जगवा आणि आपल्या समोरील नैसर्गिक वातावरण आपल्याला प्रसन्न ठेवतो, या हे विचार करून साहेबांच्या वाढदिवसानिमित्त झाडं वाटप करण्याचा कार्यक्रम मी ठेवला आहे आणि सगळ्याच ग्रामस्थांना कमीत कमी 25 झाडं वाटप करण्यात येते.
कोणकोणत्या वृक्षाचं वाटप आहे?
बाळा, कोणत्या कोणत्या वृक्षाचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे?
या ठिकाणी आंबा, चिकू, त्यानंतर लिंबाची झाडे, फणस. बोरिवली गाव हे आमदार साहेबांच्या माध्यमातून एक चांगल्या, म्हणजे आजही शेतकऱ्यांच्याकडे 100% जमीन या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात भाजीपाला केला जातो. आमच्याच ग्रामपंचायत सरपंच रेश्माताई, त्यानंतर सदस्य भरत घरत यांचं देखील यात मोठा पुढाकार असतो. त्याचबरोबर ग्रामस्थ देखील कुठलाही कार्यक्रम असो, आनंदाने सहभागी असतात आणि झाडं तर त्यांना आपण देतोच. त्याचबरोबर आपण आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं आरोग्य शिबिर लवकरच आपण या ठिकाणी म्हणजे काहीच कालावधीमध्ये साहेबांच्या माध्यमातून ॲम्ब्युलन्सची देखील व्यवस्था करतोय मसा परिसरासाठी, कारण एक या ठिकाणी जे रुग्ण असतात त्यांना हॉस्पिटलपर्यंत पोचण्यासाठी भरपूर अडचणी असतात आणि त्या सगळ्यासाठी साहेबांचं आम्हाला 100% सहकार्य असतं आहे. कोणतीही गोष्ट आम्ही जेव्हा साहेबांच्या कानावर जेव्हा सांगतो तेव्हा साहेब त्या गोष्टीला लगेच सहकार्य करून आम्हाला ती पूर्ण करण्यासाठी मदत देखील करतात.
मुरबाडच्या मातीतील मराठी तरुण चंद्रकांत भास्कर पष्टे यांनी सियाग्रीन क्रिएशनच्या माध्यमातून उंच भरारी घेतली आहे. केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता गोवा राज्यात ही आपल्या लँडस्केपिंग गार्डन कामाने त्यांनी भुरळ घातली. आपल्या जागेला निसर्गासह सौंदर्याची अप्रतिम भेट, लँडस्केप डेव्हलपिंगची परिपूर्ण सेवा देऊन सुमारे 5000 विविध कामे केली आहेत. सियाग्रीन क्रिएशनच्या माध्यमातून चंद्रकांत पष्टे यांनी लँडस्केपिंग गार्डन आणि स्टोन, स्विमिंग पूल आणि RCC work, कारंजे आणि धबधबे, नदीचे दगडांचे सुशोभीकरण, विविध प्रकारचे फळझाडे व फुलझाडे, बांबूकाच लाकडी घराची रचना, polyhouse design, compound wall design, मुलांना खेळण्यासाठी साहित्य पुरवणे, बागेत विविध प्राण्यांचे पुतळे बसवणे, आकर्षक डिझाईनचे जलतरण तलाव उभारणे, बागेची विविध साधने आणि यंत्रपुरवठा, उभ्या आणि टेरेस बागकामे केली आहेत. ग्राहकांच्या लँडस्केपिंग कामाबाबतच्या अभिनव संकल्पनेतील दर्जेदार आणि सर्वांगीण डिझाईन प्रक्रिया पूर्ण करून हिरवाईने पृथ्वी नटवणे हे उद्दिष्ट असल्याचे सियाग्रीन क्रिएशनचे चंद्रकांत पष्टे यांचे स्पष्ट मत आहे.
काम काचकोली, तालुका मुरबाड. सिया ग्रीन क्रिएशन या नावाने माझा व्यवसाय आहे. या व्यवसायामध्ये मी गार्डनची कामं, स्विमिंग पूलची कामं, इरिगेशनची कामं, लहान मुलांची खेळण्यासाठी जे लागणारे इक्विपमेंट आहेत ते, vertical garden, podium garden, tree shifting, lawn या प्रकारची कामं करत आहे. ही कामं मी ऑल महाराष्ट्रामध्ये कामं करत आहे. तरी या क्षेत्रामध्ये आतापर्यंत आम्ही 4,500च्या आसपास कामं केलेली आहेत व लँड गार्डनची कामं. तसेच स्विमिंग पूल आतापर्यंत आमचे 51 स्विमिंग पूल झालेले आहेत, तेही सक्सेसफुल. आता करंटली आमचे 4 ते 5 कामं चालू आहेत. तर या रिलेटेड तुमच्याकडे कोणती कामं असतील तर नक्की संपर्क करा. संपर्क नंबर.